मराठमोळे अभिनेते सयाजी शिंदे यांनी मराठी नाही तर तेलुगू, तमिळ, कन्नड, मल्याळम, इंग्रजी, गुजराती आणि हिंदी भाषिक सिनेमात काम केलं आहे. शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले सयाजी शिंदे यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य सिनेसृष्टीत आपले एक स्थान निर्माण केले आहे. तसेच ते सार्वजनिक कार्यातही सहभागी होतात व सहभाग घेताना दिसतात. त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. त्यांच्या पत्नी आणि मुले लाईमलाईटपासून दूर आहेत. त्यांची पत्नी खूप सुंदर आहे. सयाजी शिंदे यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वेळे कामती नावाच्या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला होता. सयाजी मराठी भाषेत एक कला विषयात पदवीधर आहेत. सयाजी शिंदे यांनी आपली पदवीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागाच्या नाईट वॉचमॅन म्हणून विद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांच्या करिअरची सुरुवात केली आणि त्यांना दरमहा एकशे पासष्ट रुपये पगार दिला जात होता. पहारेकरी म्हणून सेवा करत असतानाच नाट्यगृहाची आवड निर्माण झाली आणि अभिनयाची आवड त्यांना थिएटर आणि चित्रपटाकडे ओढून आणले. सुरुवातीच्या संघर्षमय काळानंतर ते मुंबईत गेले. सयाजी यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मराठी एकांकिका नाटकातून करिअरची सुरुवात केली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झुलवा नावाच्या मराठी नाटकात त्यांचा अभिनय चांगलाच गाजला होता आणि तेव्हापासून त्यांनी लोकप्रियता मिळू लागली होती. त्यानंतर त्यांनी इतर भाषेमध्येही अभिनय करायला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णव साली अबोली या अभिनेता म्हणून त्यांना पहिला मराठी चित्रपट त्यांनी बऱ्याच मराठी नाटकात काम केलं आहे.
मिळाला.
त्यापैकी सखाराम बाइंडर यांच्या भूमिकेत खूप कौतुक झालं होतं. झुलवा, वन रूम किचन आणि आमच्या या घरात ही नाटके त्यांनी गाजवली होती. त्यानंतर त्यांनी बऱ्याच मराठी चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. त्यापैकी गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटात कृषिमंत्री म्हणून त्यांची भूमिका सर्वांच्याच लक्षात राहिली. सयाजी शिंदे यांनी बऱ्याच हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटांमध्येही काम केलेलं आहे. सयाजी यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचे तर त्यांची पत्नीचे नाव अलका शिंदे आहे आणि त्यांना सिद्धार्थ नावाचा एक मुलगा आहे. त्यांची पत्नी आणि मुलगा लाईमलाईटपासून दूर राहतात. मात्र त्यांचे सोशल मीडियावर फोटो शेअर केलेले मिळत असतात. तर तुम्हाला सयाजी शिंदे आणि अलका यांची जोडी आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.